नमस्कार, मी डॉक्टर सचिन मडावी, सहाय्यक आयुक्त भंडारा. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग या अंतर्गत भंडारा जिल्ह्यात विविध योजना राबवण्यात येतात. या जिल्ह्यामध्ये समाज कल्याण विभागांतर्गत 9 वसतिगृह एक निवास शाळा चालवण्यात येते. त्याचप्रमाणे जिल्ह्यात शिकणाऱ्या मॅट्रिक पूर्व आणि मॅट्रिकोत्तर या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात येते, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची फी, सर्व ट्युशन फी विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण होईल. त्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना वसतिगृहाला ॲडमिशन मिळाली नाही त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी स्वाधार नावाची योजना सुरू आहे, जेणेकरून विद्यार्थ्याला रूम भाडं, मेस भाडं हे परवडण्याजोगे नाही, ते जिल्ह्याच्या ठिकाणी 43,000 रुपये या प्रमाणात गव्हर्नमेंटकडून देण्यात येते. आणि स्वाधार योजना ही तालुका स्तरावर सुद्धा लागू झाली तर तालुका स्तरावर 38,000 रुपये वर्षाच्या विद्यार्थ्यांना देण्यात येते. त्याचप्रमाणे घरकुल योजना ही सर्वात मोठी योजना आहे. शहरी भागात ज्या लोकांना घर नाही त्या लोकांना रमाई घरकुल योजना, तसेच ग्रामीण भागातील रमाई ग्रामीण योजना ही राबवण्यात येते. रमाई योजनेमध्ये ग्रामीण विभागात 1,20,000 रुपये एवढे अनुदान मिळते, तर शहरी भागात 2.5 लाख रुपये अनुदान मिळते. त्याचप्रमाणे समाज कल्याणच्या ज्येष्ठ नागरिक, तृतीयपंथी या सर्वांसाठी योजना आहे. या सामाजिक न्याय भवनामध्ये आपण विद्यार्थ्यांसाठी लायब्ररी सुद्धा ओपन करण्यात आलेली आहे. तसेच या सामाजिक न्याय भवनमध्ये विविध महामंडळे आणि जिल्हा जात पडताळणी कार्यालय सुरू आहे. ज्या विद्यार्थ्यांना 11वी आणि 12वी सायन्समध्ये आहे त्या विद्यार्थ्यांची व्हॅलिडिटी या ऑफिसमधून होते. त्या विद्यार्थ्यांनी व्हॅलिडिटी लवकर केली तर त्यांना व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी जी व्हॅलिडिटी कंपल्सरी आहे त्यांच्या त्याला होणारा जो त्रास आहे तो टळतो. त्याचप्रमाणे समाज कल्याण विभागाअंतर्गत मिनी ट्रॅक्टर नावाची योजना आहे. या मिनी ट्रॅक्टर योजनेमध्ये लाभार्थ्याला 3,15,000पर्यंत अनुदान मिळते आणि त्याद्वारे तो आपले शेती उपयोगी ट्रॅक्टर घेऊ शकतो. अशा विविध योजना समाज कल्याण मार्फत राबवल्या जातो. आपण सर्वांना विनंती आहे की या समाज कल्याण विभागाच्या विविध योजनेचा आपण लाभ घ्यावा आणि गरजूपर्यंत या योजना पोहोचवा. धन्यवाद.